मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीच्या संदर्भात मी माझ्या त्या दोघांच्या विषयीच्या अभ्यासातून काही विधानं आत्ता करणार आहे. मला अशी खात्री आहे की काळाच्या ओघात ही विधानं सत्य ठरलेलं तुम्हाला दिसेल. त्या आत्मविश्वासाने मी तुमच्याशी बोलतोय. पहिली गोष्ट अशी की देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्याकडे मुद्दाम गेले नाहीत. मुद्दामहून तो कार्यक्रम त्यांनी योजला, मुद्दाम त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली असा विषयच नाही आहे. त्याच शिवाजी पार्कच्या तिकडल्या बाजूला स्काउट हॉलमध्ये 11 वाजता परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम त्यांना अटेंड करायचा होता. मोदींच्या मन की बातचा भाग असलेला परीक्षा पे चर्चामध्ये पालक, विद्यार्थी, त्यांचे काही कार्यकर्ते वगैरे यांचा एक मेळावा होता, तो 11 वाजता होता. त्यामुळे त्याला तिथे शिवाजी पार्कच्या या बाजूला यायचंच होतं. त्याच्या आधी एक तासभर ते लग्नात मुंज उरकून घेतात ना काही भटजी घेतात ना, तसं त्यांनी त्या स्काउट हॉलमधल्या 11च्या कार्यक्रमाला जोडून, नाहीतरी जायचंच आहे आणि आधी मागे काही दुसरा कार्यक्रम नव्हता त्यांचा आज सकाळपासून, कारण आपल्याला येतात ना त्यांचे कार्यक्रम सकाळी, मुख्यमंत्र्याचे, उपमुख्यमंत्र्याचे दिवसभराचे कार्यक्रम येतात अगदी टायमिंगनुसार. त्याच्यामध्ये 11 वाजता हा कार्यक्रम ड्यू होता आणि सकाळी काहीच नव्हतं. त्यामुळे अनायसा आलोच आहोत तर यांच्याकडे जाऊन येऊ, त्यांनाही बरं वाटेल. मुख्यमंत्री झाल्यानंतर काय ना की साधारणतः नवरा नवरीचं लग्न झालं की मग ते गावातल्या सगळ्या देवळांमध्ये एकदा जाऊन येतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असतात, एक देवी असते, एखादा देव असतो, एक शंकराचं देवळ असतं, एक दुसरी अशी वेगवेगळी, त्यात एखादा शनी असतो, एखादा म्हसोबा असतो, एखादा गावचा कुठला तरी ग्रामदैवत असतं, एक कुलदैवत असतं, असं बऱ्याच ठिकाणी जाऊन येतात. जसं नवीन लग्न झालेलं जोडपं जसं सगळीकडे जातं तसंच मुख्यमंत्री एकदा झाले की त्यांनाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये साधारणतः महत्त्वाच्या व्यक्तींकडे असं जायचंच असतं. मग ते एकाला दुसरा कार्यक्रम जोडून जातच असतात. त्याच्यामध्ये काय फार मोठं हा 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 असं करण्यासारखं काही नाही. तर त्यामुळे त्यांनी चतुराईने एखाद दुसरं हे करून घेतलं की जातोच आहोत ना तिथे, तर हेही खुश होतील, मुख्यमंत्री झाल्यानंतर भेटलो वा आणि आपण होऊन त्यांच्याकडे गेलो. तर काल राज ठाकरे म्हणाले की मला लोक विचारतात की तुम्ही सगळ्यांबरोबर चहापान करत असतात, तर ते म्हणाले कुणी जर मला सकाळी फोन करून म्हणालं की मी चहाला येऊ का, तर मी त्याला काय म्हणू, नको येऊस.
ये ना, गृहस्थाश्रम आहे माझा, घर आहे माझं, इथे कोणालाही welcome आहे तुम्हाला. त्यामुळे मी होच म्हणतो. त्याच्यावर आता संजय राऊतनी कॉमेंट केली की एक कॅफे उघडला आहे त्यांनी त्यांच्या शिवतीर्थवर, त्याच्यामध्ये पाहुण्यांना चहा पाणी दिलं जातं. पण ही रीत आहे एका ठिकाणी गेल्यावर, त्याप्रमाणे आले. आता याच्यात मूलभूतरित्या टीव्हीवर ज्या बातम्या येत आहेत त्याचा मला थोडंसं माझ्या अभ्यासातून काही छेद द्यायचा आहे त्याला. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हे लक्षात आलं का तुमच्या, की मुद्दाम राज ठाकरेंना भेटायला गेले नाहीत. तसे ते गेले असते ना तर मग त्याला राजकीय महत्त्व होतं. मग राज ठाकरे यांच्याही एक प्रकारच्या प्रभावाला ती मान्यता होती. एकात दुसरं उरकून घेतलं याला नाही. मग ते 10 वाजता तिथे गेले, चहा प्यायले, नाश्ता केला असेल, पोहे केले असेल, काय केले असेल. त्या दिवशी माझं सांगायचं राहिलं होतं की तुमचे देवेंद्र फडणवीस हे जेव्हा उद्धवकडे जायचे त्या प्रत्येक वेळेला ते आपल्या रश्मी वहिनींना सांगायचे की वहिनी, आणि हे माहिती नाही कुणाला फारसं, त्यांच्या गुप्त भेटी व्हायच्या. दुसऱ्या मजल्यावर देवेंद्र फडणवीसांनी किमान मला वाटतं 12-15 गुप्त भेटी उद्धवजींच्या घेतलेल्या आहेत. आणि त्या प्रत्येक वेळेला सुरुवातीला असं झालं की प्रत्येक वेळा गेले की ते रश्मी वहिनी म्हणायचे, वहिनी मला तुमच्या हातची साबुदाण्याची खिचडी हवी. त्यामुळे लोक गेल्या वेळा केली होती ना, नाही नाही मला ती आवडते, तुम्ही करा. मग तिसऱ्या चौथ्या वेळेनंतर वहिनीच त्यांना म्हणाल्या देवेंद्र फडणवीसांना, हो मला खिचडी व्यतिरिक्त इतर पदार्थही येतात, मी चांगले पोहे करते, उपमा करते, मी तो करते. असं म्हणजे इतकं वैयक्तिक, आता हे इतकं वैयक्तिक असं नातं, वैयक्तिक संबंध, ते मला वाटतं दरेकर म्हणाला ना काहीतरी की वैयक्तिक संबंध असतात त्यांचे, प्रताप सरनाईक म्हणाला की वैयक्तिक स्नेह संबंध, मैत्री असते वगैरे वगैरे. तर ती सगळ्यांची कसं आहे ना, एक लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. खरं म्हणजे ना केंद्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना वेगवेगळी खाती ते गेले तर कोणती द्यायची याची लोक चर्चा करतात, पण एका खात्याची चर्चा केलीच नाही आहे. ते खातं म्हणजे परराष्ट्र मंत्रीपद. देवेंद्र फडणवीस हा बेस्ट परराष्ट्र मंत्री होईल. कसं झुलवायचं, कसं नाचवायचं, कसं खेळवायचं, कसं लोळवायचं, कसं घोळवायचं, कसं सन्मानाने अपमानित करायचं आणि काय म्हणतात त्याला पद द्यायचं पण अधिकार काढून घ्यायचे वगैरे, ह्या सगळ्या कलांमध्ये किंवा संबंध ठेवायचे, हितसंबंध आपले जपायचे, स्नेहसंबंध त्यांचे जपायचे, ही जी करामत आहे जी देवेंद्र फडणवीसांमध्ये ठासून भरलेली आहे, त्यामुळे राजनीतीमध्ये ते यशस्वी आहेत. त्यामुळे मी त्यांना कधीच प्रोफेशनल पॉलिटिशियन म्हणतो त्यांना नेहमी. ते कसे आहेत, ते शरद पवारांनी मी ज्यावेळेला त्याकडे काम करत होतो त्यावेळेला मला सांगितलं होतं की मी प्रोफेशन म्हणून राजकारण स्वीकारलेलं आहे, माझे एम्स ठरलेलं आहे, मला महाराष्ट्राच्या त्यावेळेला त्याचपर्यंत धाव होती त्यांची, कारण ही घटना मी सांगतोय त्यावेळेला ते गृह राज्यमंत्री होते, तर त्यावेळेला ते म्हणाले महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं ही माझी करिअर आहे.
प्रोफेशन आहे. तसंच देवेंद्र फडणवीस यांची करिअर ही मुख्यमंत्रीपद आणि अल्टिमेटली प्रधानमंत्रीपद आहे. त्यामुळे ते प्रोफेशनल पॉलिटिशियन आहे. मग तुम्ही म्हणाल की राज ठाकरे हे काय आहेत? म्हणजे त्याच्या आधारे मी काही समीकरण तुमच्यापुढे मांडतो, काय झालं असेल, काय झालं नसेल, काय घडलं असेल, काय बिघडलं असेल, ते त्याला तुम्हाला हे करण्याकरता, काय म्हणतात, पुरावा देण्याकरता मी काही माझी विधानं, निरीक्षणं नोंदवतोय आणि ती पटणार तुम्हाला, पटतील. बघा, प्रोफेशनल पॉलिटिशियन आहेत कोण? देवेंद्र फडणवीस. त्यांना बरोबर ही कला साधलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये मुखवट्याचं जर सर्वात मोठं उदाहरण द्यायचं असेल राजकीय, तर खरंच देवेंद्र फडणवीस आहे. मी नाराजीने किंवा निगेटिव्हने नाही बोलत आहे. राजकारणाला मुखवटा लागतोच. या देशात नंबर 1चा मुखवटा मोदींकडे आहे आणि नंबर 2चा मुखवटा जर शोधलं देशामध्ये तर तो देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावर आहे. काय कसं कसं कुणाला काय ते घुमवतात, काय त्यांच्याकडे ती कला अद्भुतच आहे. म्हणजे ते त्यांच्याशी तुम्हाला कम्युनिकेशन करताना तुम्हाला सारखं जाणवतं की आपण एका फुल्ली प्रोफेशनल अशा स्किल्ड अशा एखाद्या विषयातला तज्ज्ञ असावा आणि त्यांनी जसा गेम करावा किंवा बुद्धिबळपटूचा डाव. हां, चला, मुखवटा म्हणायच्या ऐवजी बुद्धिबळाचं म्हणायचं का तुम्हाला? म्हणा, चांगला बुद्धिबळपटू आहे. राज ठाकरे काय, त्यांचे मित्र कदाचित मला म्हणतील की तुम्ही त्यांना प्रोफेशनल पॉलिटिशियन म्हणालात, मग राज ठाकरे यांना तुम्ही काय इमोशनल पॉलिटिशियन म्हणणार का? नाही, अजिबात नाही. राज ठाकरेंना मी इमोशनल म्हणायला तयार नाही. ते व्हिम्जिकल पॉलिटिशियन आहेत. काय व्हिम्जिकल? त्यांच्या महाराष्ट्रामध्ये माहीत नाही मला, कदाचित देशामध्ये सुद्धा इतका व्हिम्जिकल राजकारणी पाहिला नाही मी. इतका whimsical, unpredictable. Raj Thackeray is the most unpredictable personality in Indian politics. महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये तर आहेच. You can't predict. तुम्ही सांगूच शकत नाही की पुढल्या क्षणाला राज ठाकरे काय मूडमध्ये असतील, काय निर्णय घेतील, काय करतील, काय नाही करतील. You can't predict. आणि त्यामुळे ते व्हिम्जिकल आहेत. आता तुम्ही लक्षात घ्या की एक व्हिम्जिकल पॉलिटिशियनला एक प्रोफेशनल पॉलिटिशियन भेटायला गेलाय, बरोबर आहे? आता तो प्रोफेशनल पॉलिटिशियन जो आहे त्याला काय करायचं आहे? फडणवीसांचं उद्दिष्ट काय आहे? काय? मी नेहमी सांगतो की राज ठाकरे यांच्या उपयुक्तता मूल्य जर 10 असेल तर त्यांचं उपद्रव मूल्य हे 90 आहे. मिळून 100% राज ठाकरे होतात. उपयुक्तता मूल्य 10 आहे, 10% आहे, 90% उपद्रव मूल्य आहे. मग मी मागे जसं तुम्हाला सांगितलं की प्रथम पूजेचा मान विघ्नकर्ता होता म्हणून श्री गणेशाला देण्यासाठी भगवान शंकरांनी सुचवलं, ज्याचा पुरावा मी देवा तुची गणेशू या जयंत साळगावकरांच्या पुस्तकाचंही उदाहरण दिलं तुम्हाला. त्याच्या पहिल्या आवृत्तीची प्रत मी जपून ठेवलं. मी असं बोललो कुठे अंगावर आलं तर दाखवेन. हे बघ, जयंत साळगावकरांनी म्हटलंय की तो सगळ्या ऋषींना उपद्रव देत होता, विघ्न आणत होता यज्ञात, म्हणून शंकरांनी सांगितलं की यालाच प्रथम नमस्कार करा, म्हणजे तो पूजा तुमची निर्विघ्न पार पडेल यज्ञ. राज ठाकरे यांच्याबाबत फडणवीसांची भूमिका दुसरी काही नाहीच. त्रस्त संबंधा शांत राहा, नको उपद्रव करू. आता कसं आहे की परवाच राज ठाकरे यांनी यांची वाजवली, भाजपवाल्यांची वाजवली की नाही? ते काय म्हणाले की ज्यांना 10 जागा मिळत नाहीत त्यांना 40 आणि 50 जागा आल्या कुठून? सगळी कसली यंत्रतंत्राची किमया आहे. म्हणजे भाजपला मिळालेला जो विजय आहे त्याची वाट लावली की नाही राज ठाकरेंनी? आता परवा मला वाटतं पुण्याच्याच भाषणात लावली, वाट लावून टाकली की हे EVMचं कारस्थान आहे, हे बोगसगिरी आहे. हे संजय राऊत म्हणाला समजू शकतो, त्याचं कारण त्याकडे दुसरं कारण नसतं. पण संजय राऊतसारखा हाही म्हणाला आणि त्यांनी भाजपच्या विजयावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं. हा भाजपसाठी धक्का आहे. याचं कारण भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मुलाला अमितला माहीममधून पाठिंबा दिला होता, नाराजी पत्करून एकनाथ शिंदे यांची. आशिष शेलारचं स्टेटमेंट होतं. आता भाजपवाल्यांनी काम केलं नाही तो भाग वेगळा अमितचा, पण देवेंद्र फडणवीस यांना आता काय काय चर्चा केली असेल तुम्ही सांगता? हे साफ खोटं आहे, मी सांगतो तुम्हाला, साफ खोटं आहे, असणारच खोटं. याचं कारण असं आहे की एका विधान परिषदेवर अमितची नाही, अरे काय चॅनलवर दाखवतायत ना बातमी, अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त म्हणून पाठवणार, <laughs> क्या बात आहे. अरे असो, शब्द गाळतो मी तो. लक्षात घ्या की एक पहिली गोष्ट अशी की अमितला जर त्यांनी राज्यपाल नियुक्त आमदार केलं तर उद्धवने आदित्यबाबत केलं किंवा शरद पवारांनी सुप्रियाबाबत केलं किंवा अगदी एकनाथ शिंदेनी श्रीकांतबाबत केलं, घेतो ना नावं, घेतो ना सगळी, सगळ्यांचे बापलेकांची नावं घेतो ना मी, त्यांच्यापेक्षा राज ठाकरेंचं वेगळं पण काय झालं? ठीक आहे, निवडणुकीत तिकीट देणं it's okay, there was a stake, there was a challenge, तिथे काहीतरी सिद्ध करायचं होतं, तुम्ही तुमचं सत्व, तत्व, प्रभुत्व, महत्त्व सगळं सिद्ध करायचं होतं, तिथे तुम्ही त्याला कॉम्पिटिशनमध्ये उतरवला, U R welcome. पण राज्यपाल नियुक्त म्हणजे कसं आहे की एक असा क्षुद्र, म्हणजे पहिली बाळा नांदगावकरचा पहिला 40 आहे, पहिला सर्वसामान्य मनसे सैनिकाच्या मनामध्ये तेव्हाच आदर वाढेल, राज ठाकरे यांच्याबद्दलचं प्रेमही वाढेल, आहेच, काठोकाठ भरू द्या पहिला असंच प्रेम आहे त्यांच्यावर, पण ते तेव्हा वाढेल जर त्यांनी अमित वेजी आलीच संधी तर बाळा नांदगावकरला तिथे पाठवलं.
विधान परिषदेवर, पण ते ऑफरच नाही आहे ना. तुम्ही विचार करा की एक राज्यपाल पदाचं कुठेतरी फालतू फालतू असं आमदारकी घ्यायची आणि पालतू अशा एखाद्या फालतू पद घेऊन पालतू व्हायचं, ते राज ठाकरे आहेत बाबा, असं करतील का ते? एक फालतू घेऊन पालतू व्हायचं त्यांचं नाही होणार. स्वाभिमानी माणूस आहे, लहरी आहे पण स्वाभिमानी आहे. असले तुकड्यावर जगणारा माणूस नाही आहे तो. मी माझी कमवेन आणि खाईन या वृत्तीचे आहे. म्हणून तर त्यांना आता महायुतीमध्ये असं म्हटलं तर घेतलं होतं, म्हटलं तर घेतलंच नव्हतं ना. कुठे घेतलं होतं? त्यांनी 102 उमेदवार उभे केले होते. याचा अर्थ काय होतो? ते महायुती विरुद्ध लढले ना, लढले की नाही? त्यातल्या किती 102 मधल्या 92 उमेदवारांची तर डिपॉझिट गेली. <laughs> आणखीन काय पाहिजे? तो भाग वेगळा, त्यांना काहीतरी 0.202% मतं पडली, तो मुद्दा वेगळा. म्हणून मी म्हटलं की त्यांची उपयुक्ततेपेक्षा उपद्रवकारकता आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी की देवेंद्र फडणवीसांकडे आत्ता कोणतीही ऑफर राज ठाकरे यांच्याकडे असणारच नाही, असूच शकत नाही. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदेने मला माहिती आहे, निश्चितपणे स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला महापालिकेमध्ये जर कुठे यांना जागा द्यायची असतील मनसेला, तर त्या आधी कोटा आपले वाटून घेऊ, मग तुम्हाला त्यांना काय द्यायचे ते तुमच्या कोट्यातून द्यायचे तर द्या. ते गैरसोयच आहे मनसेला. मनसेचे गावोगावचे मनसे सैनिक जे आहेत त्यांना सगळ्यांना नगरसेवक व्हायचं आहे. त्यात ते निम्मे तर अशा तयारीत आहेत की मनसेने तिकीट दिलं तर ठीक आहे, नाही तर मिळेल त्याच्याकडून तिकीट घेऊ, नाही तर तेही नाही मिळालं तर अपक्ष म्हणून उभे राहू, राहणार ना. अरे परत 5 वर्ष, आणि ते परत आता जर बघितलं तर 3 वर्ष झाली त्यांचे सगळं बरखास्त आहे. अरे खंक झालेत, कर्जबाजारी झालेत, कर्जबाजारी झालेत नगरसेवक. आता निवडणुकीला पैसे कुठून आणायचे या प्रॉब्लेममध्ये ठेकेदार त्यांना उभं करत नाहीत. आता शेवटी यांची ठेकेदारीवरच चालत होती ना, जे त्यांचं ते यांचं. त्यामुळे आणि बघा ना, यांचे सगळे आतापर्यंत जेवढे निवडून आले ते निवडून येतात मनसेतून आणि जातात कुठे? एक राजू पाटील राहिला निष्ठावान राहिला, इकडे बाळा राहिला, किंवा आणखीन एक 5-6 लोक जे आहेत त्यांचे, अभिजित आहे आमचा, अविनाश आहे, ही मंडळी राहिली त्यांची, अमेय खोपकर आहे, ही मंडळी प्रेमाची आहेत त्यांची, त्यांच्या घर एकदम म्हणजे जीवाला जीव आहेत ते, त्यामुळे ते राहिले त्यांच्यावर. मग बाकी गेले ना निघून, का गेले? का गेले? नुसता सत्तामोह नव्हता, तर राज ठाकरे यांचा लहरीपणाही त्यांना झेपत नव्हता. इतकं व्हिम्सिकली ते अनप्रेडिक्टेबल, ते सभेला जातो म्हणतात, दौरा आखतात, सडनली कॅन्सल करून परततात, माझी प्रकृती ठीक नाही. म्हणजे ह्याच्या एकनाथच्या नाराजीबद्दल चर्चा होते की ते रागावले, नाराज झाले की दरेगावी जाऊन बसतात, पण यांची नाराजी तर क्राऊड कमी आला तरी ते चिडतात.
तासतात, तो विषय वेगळा. देवेंद्र फडणवीस हा विषय तुम्ही लक्षात घ्या की महापालिकेसाठी राज ठाकरे यांना एकच सोयीची व्यवस्था आहे, ती म्हणजे स्वतंत्रपणे लढणं, आपले जास्तीत जास्त उमेदवार उभं करणं, जिथे भाजपला त्यांनी नडून उद्धव सेनेला पाडावं असं वाटत असेल तिथे तो रोल बजावणं. म्हणजे दिल्लीमध्ये आता काहीतरी आलंय, 10-12 सीट या काँग्रेसमुळे आपच्या पडल्या. तुम्ही विचार करा, ते 22 पर्यंत आले होते, जर 12 सीट आहे म्हणजे 34 झाले ना, नाही का? 22 आणि 12 34 झालं ना, 2 जागापर्यंत आलेच होते ते.
4-4 हजाराच्या मताने.
4-4 तो केजरीवाल पण पडला ना. तर पुढला रोल काय माहिती आहे एक ना ह्याला आपल्या राज ठाकरेंना, तुम्ही आमच्यावर येऊच नका, आमच्या शेअर मागू पण नका, निवडून आल्यावर बघू काही कुठे ओब्लाइज करायचं असेल तर. नाहीतर तसं महापालिकांमधून पण आमदार वगैरे जातात ना विधान परिषदेवर वगैरे, त्याच्यातून हे करता येईल. पण आमच्या बरोबर नको आहात तुम्ही, पण आमच्यापासून दूर नको आहे. मला एकदा फार सुंदर उदाहरण जयंत साळगावकरांनी सांगितलं होतं, म्हणे तुझे नेत्यांशी संबंध आहेत एक लक्षात ठेव, नेत्याशी आपलं नातं हे विस्तवाशी असलेल्या नात्यासारखं असावं. म्हटलं म्हणजे कसं? तर ते म्हणे इतकं दूर राहू नये की त्याची ऊब मिळणार नाही आणि इतकं जवळ जाऊ नये की त्याच्या झळा बसतील. फार सुंदर वाक्य होतं त्यांचं. फडणवीस हे वाकबगार नेते आहेत, अभिनेते आहेत, मुखवटेधारक आहेत, प्रोफेशनल डिप्लोमॅटिक असे हे आहेत. याचा एक भाग म्हणून त्यांना माहिती आहे, राज ठाकरेंचे वीक पॉईंट माहिती असलेला सगळ्यात हुशार बुद्धिमान माणूस अर्थात देवेंद्र फडणवीस असणार. त्यांना माहिती आहे की राज ठाकरे यांच्या अहंकाराला जपायचं आहे आपल्याला, फक्त काय करायचं आहे, बाकी काही नाही. बाकी प्रत्यक्षात तुम्ही त्यांना काय मदत करा, आम्ही तर कुठे केली त्यांनी मदत? नाही केली ना त्यांच्या लोकांनी मदत. का नाही केली? फडणवीसांनी सांगितलं असतं तर केली नसती. फडणवीसांनी चतुराई केली की आशिष शेलारमार्फत खुला पाठिंबा दिला आणि छुपा पाठिंबा वेगळ्या ठिकाणी दिला ना. त्यामुळे आणि हे असलं आमदार एक लक्षात ठेवा, राजू पाटीलला मंत्री करणं शक्य होतं होतं ना, त्यावेळेला सहकार्य चालू होतं ना. पण राजू पाटीलला मंत्री केले नाही याची दोन कारणं होती. एक तर मनसेमध्ये आणखीन एक नेता मंत्री केला तो मोठा होतो, हे राज ठाकरे यांना चाललं नसतं, ही पण फॅक्ट आहे. उगाच आपण टाकाला जाऊन भांडं लपवण्याचा अर्थ नाही. राज ठाकरे यांना दुसरा माणूस मंत्री झालेला चालला नसता, कारण त्याचं महत्त्व वाढलं असतं, सत्ता आहे ना तिथे, त्यामुळे महत्त्व वाढलं असतं. त्यामुळे राजू पाटील असो, उद्या बाळा नांदगावकर असो, कोणी असो, त्याला मंत्री करायला त्यांची संमती नसेल जोपर्यंत मंत्रिमंडळात त्यांच्या अनेक लोकांचा सहभाग नसेल तोपर्यंत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस एवढ्या वेळ जे गप्पा मारल्या, चहा पोहे खाल्ले, चहा प्यायले, हे केले वगैरे, त्याच्यामध्ये ते अत्यंत गोडगोड बोलले असणार. बरं, दुसरी गोष्ट, हे कसं प्लॅन करतात बघा ना देवेंद्र फडणवीस, की देवेंद्र फडणवीस गेले, त्याचे जे हे सगळे दाखवलं तुम्हाला दृश्य, पण हे दृश्य कुणीच दाखवलं नाही जे आतल्या मायासारख्या माहितगार माणसाला माहिती आहे की मोहित कंबोज तिथे अर्धा तास आधी पोचलेला होता राज ठाकरेंकडे यांना रिसीव्ह करण्याकरता देवेंद्रांना. आणि आधीच्या अर्धा तास देवेंद्रांचा अजेंडा त्याच्याकडे पॉलिटिकल नाही आहे, पर्सनल आहे, गप्पा मारायच्या आहेत, गुडविल. थोडक्यात काय माहिती आहे, राजशिष्टाचार नावाचा जो प्रकार असतो तो इथे राजही होता आणि शिष्टाचारही होता. तसा तो राजशिष्टाचार म्हणून मुख्यमंत्री झाल्यानंतर एकदा गावातल्या अनेक म्हसोबापासून तर ते शंकराच्या ह्याच्यापासून सगळ्या देवळांमध्ये फिरून यायचं, तसं ते आपलं सध्या जात आहे. ते उद्धव ठाकरेंकडे गेले तरी मला आश्चर्य वाटते, आता उद्धव ठाकरे त्यांच्याकडे गेलेत, पण परत त्यांना एकदा कधी खिचडीची आठवण येईल आणि रश्मी वहिनींच्या हातची खिचडी खावीशी वाटेल आणि परत त्या दुसऱ्या माळ्यावर ते खिचडी खायला त्यांच्याबरोबर बसतील याचा काही भरोसा नाही. सगळी देवळे झालेली आहेत. शरद पवारांच्या बरोबर पण भेट होते ना त्यांची. आता काय माहिती आहे, यांनी त्यांच्याकडे जाणं, त्यांनी यांच्याकडे जाणं, त्यात राजसाहेबांचा सन्मान आहे ना की तुमच्याकडे आले ते. आता हे कोण सांगणार तो त्यांना की बाजूच्या स्काउटच्या हॉलमध्ये आले होते, तिथून 100 फुटावर 100 मीटर अंतरावर हे आहे राजसाहेबांचं घर आहे, म्हणून ते लग्नात मुंजे करून आले, हे सांगणार कोण तुम्हाला माझ्याशिवाय? कोणी नाही सांगणार. तर त्यामुळे ही जी भेट होती तिला मी राजकीय महत्त्व देतच नाही. घडलं काय? काही नाही. बिघडलं काय? तर एकच राज ठाकरे यांच्या लक्षात आलं की हे लोक आपला फक्त देखल्या देवा दंडवत करतायत, की आलोच होतो इकडे म्हटलं जाऊन येऊ, असं म्हटलं तर अपमान होईल ना, असं म्हटलं तर अपमान होईल. असं करतात ना काही मित्र, मूर्खासारखं बोलतात ना आपल्याला, इकडे आलो होतो म्हटलं सहज तुमच्याकडे जाऊन येऊ. अरे सांगू नको ना तू इकडे आला होतास, ये ना डायरेक्ट माझ्याकडे, मला दाखव ना की मी तुझ्याचकडे आलो होतो. पण तसं त्यांना करता येणं शक्य नव्हतं, कारण मुख्यमंत्री येणार म्हटल्यावर त्या स्काउट हॉलच्या तिथे जो बंदोबस्त लागला असेल, त्यामुळे राज ठाकरे यांच्या सकाळीच लक्षात आलं असेल आणि त्यांच्याकडे जात असेल नाही यादी सगळे आम्हाला येते की ते येणार आहेत. शक्यता अशी पण आहे की कदाचित ते येणार आहेत, इथेच येणार आहेत, बाजूलाच येणार आहेत, म्हणून राज ठाकरेंनी पण त्यांना फोन केला असेल की येताच आहात आणायचं बाजूला तर येऊन जा चहाला, असंही असू शकतं. ते पण मला कळलं तर मी सांगेन तुम्हाला बिनधास्त. पण आता लक्षात ठेवा, काहीही घडलेलं नाही आणि घडणार पण नाही. देवेंद्र फडणवीसांच्या उपयुक्तता यादीमध्ये त्यांचा समावेश नाही, उपद्रव यादीत समावेश आहे. त्यामुळे तेवढ्यापुरतं त्यांना त्यांना काय माहिती आहे, त्यांना ते भेट देऊन आले, राज ठाकरेंच्या घरी ते गेले, राज ठाकरेंनीच त्यांना शाल घातली ना, राज ठाकरेंनीच त्यांना फुलं दिली. हे कुठे फुलं आणि शाल घेऊन गेले त्यांच्याकरता? नाही गेले ना. बारीकशा गोष्टी असतात, लक्षात ठेवा. त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि ते याच्या आधी किती वेळ, अरे आशिष शेलार जातो येता येता, किती लोक जातात, किती लोक जातात? उद्धवच जात नाही, ते उद्धव आणि हे जात नाहीत, पण राज ठाकरे आणि शरद पवारांच्या भेटी होत नाहीत म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला? होतात ना, सगळ्यांच्या होतात. काँग्रेसमध्ये कपाळ करंट आहेत ते, असं लग्नात म्हणजे उरकायला जात नाहीत कुठे, <laughs> कुणाकडे जात नाहीत ते. पण टेक it from me, महापालिकेमध्ये मनसेला भाजप बरोबर घेणार नाही. त्यांचा रोल हा विध्वंसकच अपेक्षित आहे. त्यांनी इतरांना पाडावं अशीच अपेक्षा आहे आणि भाजप त्या कलेत पारंगत आहे. ते शत्रूला देखील अशा रीतीने वापरतात की त्यामुळे दुसऱ्या शत्रूचा काटा निघेल. याचं उदाहरण केजरीवाल आणि याचं तुम्ही पाहिलं. कुणी कल्पना केली असती का की राहुल गांधी आणि त्याची काँग्रेस ही केजरीवालला पाडून भाजपला 2/3 बहुमत मिळवून देईल? होऊ शकतं आणि भाजपवाले ते घडवून आणू शकतात. त्यामुळे राज ठाकरे यांचा खांद्यावर भाजपची बंदूक आहे आणि तिचा निशाणा मातोश्रीवर आहे, एवढं लक्षात ठेवा. राज ठाकरे यांना कसलीही ऑफर देणार नाहीत आणि राज ठाकरे स्वाभिमानी आहेत. ते म्हणतील यायचं तर मी माझ्या बळावर येईल. एकदा हे तुमचे शरद पवारांना काहीतरी मुख्यमंत्रीबरोबर वाद झाला की तुम्ही अमुक व्हा तमुक व्हा वगैरे, ते म्हणाले खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, असा मी माणूस. <laughs> सेम राज ठाकरे, खातील तर तुपाशी नाही तर उपाशी. त्यामुळे ते असलं काय. आणि अमितला तर ते विधान परिषदेला राज्यपाल नियुक्त हॅडा अजिबात नाही घेणार. तसे स्वाभिमानी माणूस आहे तो. ते म्हणतील ठीक आहे, माझं जे उपद्रव मूल्य आहे ते मी कामे कायम ठेवण्याकरता, आणि एक मेसेज जातो ना लोकांमध्ये किंवा यांचा आणि मुख्यमंत्री चांगला आहे. आता हे होर्डिंग लावतात का लावतात? गावोगावी आपल्याला वाढदिवसाला याला होर्डिंग दिसतात, ते कशा करता असतात? बाबा या मंत्र्याकडे तुमचं कायम काम असेल तर हा हे होर्डिंग एवढ्याकरता लावलेलं आहे की मी याचा दलाल म्हणून काम करू शकतो. काय माझे संबंध आहेत चांगले, बघा ना केवढं मोठं होर्डिंग लावलं, केवढे बॅनर लावले, केवढं हे केलं, केवढं त्याचं करता अरेंज केलं. मेसेज असतो तो की आमचे त्यांचे फार चांगले संबंध आहेत असं दाखवण्याचा. आता त्याच्याकडे गावामध्ये 1000 बॅनर लागले तर तो काय 1000 लोकांना बरोबर समजतो का बरोबरीचा? नाही ना. पण what ever it is, निष्कर्ष लक्षात घ्या, अमितला कुठलीही ऑफर नाही. राज ठाकरे कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही चर्चा ऐकू द्या, अखेरच्या क्षणाला हेच होणार की त्यांना भाजप आपल्या सीट देणार नाही. प्रत्येकजण स्वतंत्रपणे लढणार आणि महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंचा राज ठाकरे यांना एवढा प्रचंड विरोध आहे की तो डावलून जोपर्यंत एकनाथ शिंदे बरोबर आहेत तोपर्यंत देवेंद्र मुखवटा घेऊनच राज ठाकरेंकडे जाणार, असली चेहरा कधीच दाखवू शकणार नाहीत. याचं कारण एकनाथ शिंदे तो सहन करणार नाहीत. ठाण्यामध्ये पण तेच होणार आहे, महाराष्ट्रात ठिकठिकाणी तेच होणार आहे. त्यामुळे आजची भेट ही औपचारिक राजशिष्टाचार, त्याच्या पलीकडे काही नव्हतं. लीक होतील बातम्या तेव्हा बघा काय होतं, असंच होणार. धन्यवाद.